नमस्कार मित्रांनो, सी एस सी केंद्र चालकांसाठी आता नवीन अपडेट आलेली आहे. आपले सरकार सेवा केंद्राबाबत केंद्र शासनाचा जो C S C two point zero जे अंतर्गत मार्गदर्शक सूचना आहेत किंवा त्यामध्ये नियम व अटी आहेत यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहे. नियम आणि अटी बदललेल्या आहेत. बारावी पास ही अट लागणार आहे किंवा मग बारावी पास नसेल तर मग आणखीन दुसरी कोणती अट लागणार आहे अशा बाबतची माहितीसुद्धा या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपण फटाफट दोन मिनिटांमध्ये या शासन निर्णयाला बघून घेणार आहोत आणि काय अटी आणि नियम दिलेले आहेत हे सर्व जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, दोन जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि अटी आणि शर्तींमध्ये सुधारणा करण्याबाबतचं हे शुद्धीपत्रक आहे, सुधारण्याबाबतचं शुद्धीपत्रक आलेलं आहे. बघा, यामध्ये काय आहे, आपले सरकार सेवा केंद्र केंद्र शासनाच्या C S C two point zero अंतर्गत मार्गदर्शक सूचना याबाबतच्या दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोनमधील त्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरिक क्षेत्रात झोन वार्ड भागात C S C S P व्हीकडे ऑनलाईन नोंदणीकृत सी एस सी केंद्रीय नागरिकांना बी टू सी सेवा प्रदान करत असलेली आपले सरकार सरकार सेवा केंद्र दर्जा प्राप्त करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करू शकतात. वर नमूद भौगोलिक क्षेत्रात कार्यरत इमार इतर केंद्रही अर्ज करण्यास पात्र राहतील. त्या भौगोलिक क्षेत्रात राहणारा कोणताही व्यक्ती ज्याचे केंद्र सुरू नसेल परंतु जो C S C S P व्हीचे केंद्र मिळवण्यासाठी विहित केलेल्या अटी व शर्ती पूर्ण करत असेल असा व्यक्ती आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र राहील. त्याऐवजी यापुढे त्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरिक क्षेत्रात झोन वार्ड भागात खालीलप्रमाणे विहित केलेल्या अटी व शर्ती पूर्ण करत असेल अशी व्यक्ती आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र राहील. एक आहे, अर्जदार किमान बारावी पास असावा, तसेच शासनमान्य संस्थेकडून M S C I T course उत्तीर्ण असावा किंवा National Institute of Electronics and Information Technology संस्थेमार्फत राबविलेला ऑनलाईन कोर्स हा कोर्स ऑन कम्प्युटर हा कोर्स उत्तीर्ण केलेला असावा किंवा निवड झालेल्या अर्जदाराने निवड झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत वरीलपैकी किमान एक कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक राहील, अन्यथा सदर केंद्राची मान्यता आपोआप रद्द होईल, हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. सदर अर्जदाराकडे स्वतःचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड असावे, तसेच अर्जदार हा त्या भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा. सदर अर्जदारास मराठी आणि इंग्रजी भाषेचे ज्ञान असावे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी प्राप्त अर्जांची छाननी C S C S P V यांच्या जिल्हा समन्वयकांकडून करून घ्यावी. जिल्हा समन्वयकांनी अशा अर्जांची छाननी करावी. परिशिष्ट ब मधील नमुन्यात माहिती भरून अहवाल सादर करावा. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा सेतू समितीसमोर सादर अहवाल ठेवून केंद्रांना आपले सरकार सेवा केंद्रांचा दर्जा देण्याबाबतचा निर्दा निर्णय घ्यावा. आपले सरकार सेवा केंद्र दर्जा प्रदान करण्यासाठी एकापेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास ज्या केंद्राने मागील सहा महिन्याच्या कालावधीमध्ये बी आर सी चे आर अधिक व्यवहार केले असतील संख्या अशा कॉमन सर्व्हिस सेंटर्सचा आपले सरकार सेवा केंद्राच्या दर्जा प्राप्तीसाठी प्राधान्याने विचार करावा. याबाबत जिल्हाधिकारी, जिल्हा सेतू समिती यांचा निर्णय अंतिम राहील. याऐवजी बघा, जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत सेतू प्रभारी अधिकारी व जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक हे संयुक्तरित्या अर्जाची छाननी पार पाडतील. तर बघा, एकाच भौगोलिक क्षेत्रापासून एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास काय निवड प्रक्रिया राहील? बघा, समितीद्वारे खालील गुणांकनाची व मुलाखतीची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. बघा, कोणत्याही शाखेचा पदवीधर असल्यास तीस गुण देण्यात येईल. कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असल्यास पंचवीस गुण, सी एस सी केंद्र असल्यास पंचवीस गुण, समितीकडील मुलाखतीचे गुण वीस, मुलाखतीच्या गुणांच्या विभागणी खालीलप्रमाणे राहील. तांत्रिक ज्ञान असल्यास सहा गुण, लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचे ज्ञान असल्यास चार गुण, सामान्य ज्ञान व व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रात राबवलेले उपक्रम अथवा सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा अनुभव असल्यास दहा गुण मिळणार. बघा, तर अशा प्रकारे तुम्हाला आता हे जे सुधारणा आहेत हे करण्यात आलेलं आहे. त्यांना तुमच्यासाठी सी एस सी केंद्र किंवा आपले सरकार केंद्र घेण्यासाठी ह्या अटी आणि नियम सरकारने लागू केलेले आहेत.